तर हा फुलंब्री ते पाचोरा जाणारा रोड आहे. बघा, महाराष्ट्र सरकार भारत सरकारच्या माध्यमातून किती मोठा बनवण्यात आलेला आहे आणि किती एकदम आपल्या चिंचोली, लिंबाजी, नाचनवेल, बाबरा, घाटनांद्रा, बनवटी, गोजेगाव, सातगाव, करंजखेडा, नागापूर या सगळ्या गावांसाठी हा छत्रपती संभाजीनगरला जोडणारा एकमेव एकदम भारी दुरुस्ती रस्ता हा बनवण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात या रोडचं काम चालू आहे आणि काम चालू असताना बरेचसे जे नागरिक त्यांच्या माध्यमातून हा रोड मंजूर झाला. खरंच तर ते लोकप्रतिनिधी आपल्या आपल्या या परिसरातले आहे. मग आपण जे जे या भागामध्ये नेतृत्व करता त्या सर्वांनी यासाठी सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा रोड बनू लागलेला आहे. आपण बघू शकता की एवढ्या सुंदर आणि एवढा मोठा चांगला रस्ता हा आपल्याला सहज नाही भेटू लागलेला आहे. याच्या पाठीमागं बऱ्याच नागरिकांचं योगदान आहे. महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार यासाठी करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून आम्हाला हा रस्ता बनवून देत आहे. आज प्रत्येक मार्ग आहे. मी सर्व शेतकरी आणि या परिसरातील व्यापारी व सर्व नागरिकांना विनंती करतो, नक्कीच या रोडला सहकार्य करा, कारण की करोडो अब्जो रुपयाची इन्व्हेस्टमेंट आपल्याला हा रोड नक्कीच या रोडमुळे आपला आणि आपल्या परिसराचा एक मोठा विकास होणार आहे. यासाठी आपण सर्व जबाबदार आहेत. हे रोड हा रोड किती लवकर कसा चांगला होईल या गोळा करून एकमेकाला सहकार्य करू. आज किती प्रयत्न केले तर एवढ्या मोठे उलाढाल आपण सहज करू शकत नाही, परंतु जेव्हा भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार हा पाऊल उचलून आपल्याला हे करून देत आहे तर नक्कीच त्याला सहकार्य करण्याची आपली मानसिकता आपल्याला ठेवावं लागणार आहे. आज बघू शकता तुम्ही करोडो रुपयाचं अब्जो रुपयाचं इन्व्हेस्टमेंट करून इथं मोठ्या प्रमाणामध्ये रोडचं काम चालू आहे, पथावर आहे. इतका मोठा रोड आपल्या भागामध्ये लवकर आलेला आहे. आता काही दिवसापूर्वी याचं काम चालू झालेलं होतं आणि आज आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये हे काम चालू आहे. त्यामुळं नक्कीच आपला या नाचनवेल, चिंचोली, लिंबाजी, बाबरा आणि बनवटी, सातगाव, गोदेगाव या परिसरातील सो सोयगाव तालुका, कन्नड तालुका, सिल्लोड तालुका या तालुक्यांना याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. बघू शकता आपण मोठ्या अवजारं या रोडसाठी वापरू लागलेले आहे, जेणेकरून लवकर.
रोड या आपल्या भागातील नागरिकांना कसा उपलब्ध होईल आणि कशा प्रकारे आपण जास्तीत जास्त लवकर नागरिकांपर्यंत ही सेवा उपलब्ध करू. महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार यांचा हा उपक्रम आहे आणि नक्कीच मी त्यांचं कौतुक करतो की जेव्हा असे रोड बनत आहे आपल्या भागामध्ये, तर हे रोड आपल्या आणि आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी होता. आपल्या या ज्या येणाऱ्या जन यंग जनरेशनसाठी व आपल्यासाठी ही एक रक्तवाहिनी आहे की आम्हाला छत्रपती संभाजीनगर ते आपल्या परिसरात येण्यासाठी एक चांगला रस्ता तयार केलेला आहे. मी व्यवसायाने वकील आहे, परंतु मला सामाजिक कार्य करण्याचा खूप मोठा इंटरेस्ट आहे आणि त्या माध्यमातून मी हे सर्व गोष्टी नेहमी नेहमी करत असतो. मित्रांनो, आपण सुद्धा या सर्व काम करणाऱ्यांना सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.